जन्मील बाळ कळस सोन्याचा देतो डाळ, पडला उजीड तीन येताळ, दीपवली नेत्र दोन्ही डोळा जुबाळा जुरे जू. दीपवली नेत्र दोन्ही डोळा जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी दुसर रंग, रूप सावळे गोरस अंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, वेड्या गवळणी बाळाच्या संग जुबाळा जू रे जू. येड्या गवळणी बाळाच्या संग जुबाळा जू जू रे जू. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, उठा बायानो साखर वाट, धर्म केला मी धाईस पेटा, हाई नारीची हाई लुटा जुबाळा जू रे जू. हाई नारीची हाई लुटा जुबाळा जू जू रे जू. चौथ्या दिवशी बोलला माळी, अनुसयान वाजवली टाळी, किसन जन्मला यमुना तळी जुबाळा जू जू रे जू. किसन जन्मला यमुना तळी जुबाळा जू जू रे जू. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, रान सटवायानी वेडीला वाडा, यशोदा मातेचा जीव थोडा थोडा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्या किसनाची दिष्टव काढा जुबाळा जू रे जू. तान्या किसनाची दिष्टव काढा जुबाळा जू जू रे जू. सहाव्या दिवशी कलीचा वारा, बाळा जन्मल फुलाचा गजरा, राधा कृष्णाला घालती वारा, चला यशोदा आपल्या घरा जुबाळा जू जू रे जो. चला यशोदा आपल्या घरा जुबाळा जू जू रे जू. सातव्या दिवशी सातवीच मोल, तिथं सोनेरी मंडप लाल, चारी बाजूनी चारी गोल, मधी चंदनाचं होईना मोल जुबाळा जू जू रे जू. मधी चंदनाचं होईना मोल जुबाळा जू जू रे जू. आठव्या दिवशी आठवीचा थाट, बुल्ल्या गवळणी 360, चुकून गेल्या पाण्याची वाट, ताकाचं ढेर फोडल चट जुबाळा जू जू रे जो. ताकाचं ढेर फोडल चट जुबाळा जू जू रे जू. नवव्या दिवशी नवीचा पद, तान्या किसनानं घेतला छंद, वासुदेवाचं सोडवावं बंद जुबाळा जू जू रे जू. वासुदेवाचं सोडवावं बंद जुबाळा जू जू रे जू. दहाव्या दिवशी दहावीची रात्र, 33 कोटी.